नमस्कार युट्यूब फॅमिली. आता 3 वर्षांपासून वास्तव्यास असलेला भाडोत्री मालक होणार. जाणून घेऊयात Courtचे एक मोठे property verdict. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. भाडोत्रींना मालकी हक्क मिळाल्याचा व्हायरल दाव्यांचं सत्य काय? सुप्रीम कोर्ट property verdict मधील प्रत्यक्ष कायदेशीर मुद्दे आणि त्याचा घरमालक भाडोत्रींवर होणारा परिणाम, तज्ज्ञ सल्ल्यांसह वास्तव हा सविस्तर मराठी विवेचन आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. सोशल मीडियावर अलीकडेच एक बातमी वाऱ्याच्या वेगाने फिरली. आता भाडोत्री ही घराचे मालक होऊ शकतात, कोर्टाने दिला मोठा निर्णय. या वाक्यांनी लाखो भाडोत्रींची स्वप्न उंचावली तर घरमालकांच्या भुवया उंचावल्या. पण व्हायरल मजकुरा मागची वस्तुस्थिती तपासली असता काही वेगळंच सत्य समोर येतं. काही वेबसाईट आणि युट्यूब चॅनल्सनी दावा केला की 2025 मध्ये सुप्रीम कोर्टाने असा आदेश दिला की 10-12 वर्षांपासून भाड्याने राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस मालकी हक्क मिळू शकतो. सरकार त्यांना सबसिडी देणार आणि मालकांना भरपाई मिळेल. हा संदेश जितका आकर्षक तितकाच दिशाभूल करणारा आहे. सुप्रीम कोर्ट property verdict याचे महत्वाचे मुद्दे काय? तर निर्णय कुणाचा आहे? सुप्रीम कोर्ट म्हणजे भारतातील सर्वोच्च न्यायालय. वर्ष कोणते? 2025 असे दावा. प्रत्यक्षात या वर्षी असा आदेश नाही. लाभार्थी कोण? तर दीर्घकाळ भाड्याने राहणारे अशी अफवा आहे. घरमालकास कथित भरपाई, परंतु अधिकृत आदेश नाही. लागू होण्याची वेळ की जी तत्काळ असा दावा आहे, परंतु नियम तसे अस्तित्वातच नाही. सरकारची भूमिका काय? तर सबसिडी आणि आर्थिक मदत. प्रत्यक्षात अशी कोणतीही अधिसूचना नाही. कायदेशीर स्थिती तर विवादित. सध्याच्या कायद्यात असा स्पष्ट तरतूदच नाही. काय आहे खरा निर्णय? तर सुप्रीम कोर्टाने अलीकडेच एक महत्वपूर्ण निर्णय दिला, परंतु तो भाडोत्री मालक होऊ शकतो या कल्पनेशी थेट संबंधित नाही. या निर्णयानुसार घर मालकाला स्वतःच्या वैध आवश्यकतेनुसार मालमत्ता रिकामी करण्याचा संपूर्ण अधिकार आहे. भाडोत्री मालकाकडे आधीच खूप घरे आहेत असा युक्तिवाद करून राहू शकत नाही. मालकाची गरज प्रत्यक्ष आणि वास्तव असावी, केवळ इच्छा पुरेशी नाही. व्हायरल क्लेम वर्सेस रियालिटी म्हणजे व्हायरल दावा आणि वास्तविकता काय आहे तर ते पाहूयात. भाडोत्रींना थेट मालकी हक्क असा कोणताच अधिकृत आदेश नाही. सरकार देणार आर्थिक मदत अशी कोणतीही सरकारी योजना जाहीर नाही. निर्णय तातडीने लागू. संसद किंवा राज्य सरकारांनी अद्याप कायदा केला नाही. घरमालकांना भरपाई न्यायालयीन निर्णयात अशी तरतूदच नाही. भाडोत्रींनी काय करावे? तर संपत्ती खरेदी करावी. मालक तयार असेल तर विनाशर्त खरेदी करणे हा सर्वात सोपा आणि कायदेशीर मार्ग आहे. ॲडव्हर्स पजेशन. कोणताही भाडोत्री मालकाच्या अनभिज्ञतेत 12 वर्षाहून अधिक काळ घरावर ताबा ठेवतो, कागदोपत्री पुरावे आहेत तरच कोर्टात दावा करू शकतो.
परंतु या प्रक्रियेला वेळ आणि खर्च अफाट आहे. सरकारी योजनांचा लाभ. काही राज्यांमध्ये स्वस्त घरे योजना आहेत, मात्र मालकी हक्क तेव्हाच मिळतो जेव्हा सरकार प्रत्यक्ष हस्तांतरण करते. घर मालकांसाठी टिप्स. प्रत्येक वेळेस लेखी भाडेकरार करा आणि मुदत संपताना नूतनीकरण करा. मालमत्तेची स्थिती तिमाही तपासणीद्वारे पहा. दीर्घकाळ एकाच भाडोत्रीला ठेवताना कायदेशीर सल्ला घ्या. संभाव्य सामाजिक आणि आर्थिक परिणाम. प्रभाव काय तर आर्थिक बाजू: स्थिरता, घर खरेदीला प्रोत्साहन, गुंतवणूक, रिअल इस्टेटमध्ये चैतन्य, बाजारपेठ, लघुकालीन भाडेकरारात वाढ. तर एकंदरीत याचा निष्कर्ष काय तर भाडोत्री ही मालक हा दावा सध्या तरी पूर्णतः निराधार आहे. सुप्रीम कोर्ट property verdict भाडोत्रींना थेट मालकी हक्क देणारी कोणतीही कलम नाही. उलट मालकाचे हक्क बळकट झाले आहेत. भाडोत्रींनी हक्क हवा असल्यास संपत्ती खरेदी किंवा न्यायालयीन आदेशाशिवाय पर्याय नाही. असल्या अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सरकारी कागदपत्रे आणि तज्ज्ञ सल्ल्यानुसार कारवाई करा. न्यायालयीन कागदपत्रे आणि सोशल मीडियावर फिरणाऱ्या दाव्यां समीक्षेवर आधारित आहे. सुप्रीम कोर्टने प्रत्येक भाडोत्रीला आपोआप मालकी हक्क देणारा आदेश दिला असल्याचा दावा चुकीचा आहे. कोणत्याही कायदेशीर पावलांपूर्वी नोंदणीकृत वकील वा अधिकृत स्रोताची खातरजमा करावी.